का करता बा सुमित्रा?
वरण फोडणी देता.
असं का?
हा.
तुम्ही चालू चालू केलं आहे ना?
का?
असं का?
हो, वरण फोडणी देणं चालू केलं.
मित्रांनो, सुमित्रा वरण फोडणी देता. मी बाहेर बसून होतो, मला माहीत नव्हतं सुमित्रा वरण करत आहे. वाटलं व्हिडिओ काढा म्हणलं. आणि आता काय काय तिथे टाकलं मला त्याचा?
घेता.
हा.
मिरची न जिरं.
मिरची आणि जिरं टाकलं. थांबा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
मिरची, जिरं, तेल.
मी बाहेर बसून होतो, इच्छा नव्हती व्हिडिओ काढायची आज. हे बघा, मिरची आणि जिरं टाकलं बा ह्याच्यामध्ये.
तेलामध्ये.
म्हणजे मित्रांनो, कारण सांगतो आता. हे पहिले हे दाखवतो तुम्हाला पुन्हा काका टाकते तर मग सांगतो पा. आता हे बघा मित्रांनो, हे आहे कढीपत्ता.
ह्या कढीपत्ता टाकत आता.
पुन्हा काका घेतला बा याच्यामध्ये? का टाकला आता?
कढीपत्ता टाकला. कढीपत्ता.
कढीपत्ता टाकला मित्रांनो सुमित्रानं. मस्त म्हणते मित्रांनो वरण.
हे कस्तुरी मेथी टाकला.
कस्तुरी मेथी नाही. हां. मित्रांनो, कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा आणि आमचे गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. पूर्ण येत का घेतलं बा?
तिखट, मीठ न कांदे हे.
असं का?
भेद्र कापले.
आणि हे हे का?
हो, ते वरण हो.
आता हे मित्रांनो बघा, तुम्हाला दाखवतो. हे वरण आहे याच्यामध्ये. आता हे वरण बनवायचं आहे, आता फोडणी द्यायची आहे बघा. तर कसं आहे मित्रांनो, आता सध्या आपले व्हिडिओ काही तेवढे खास चालत नाही. शॉर्ट व्हिडिओ टाकले होते, शॉर्टमुळे लई लोक आले, पण शॉर्ट व्हिडिओ पाहणारे आपले मोठे व्हिडिओ पाहत नाही. तर नाराज वाटलं, चालता चालता चॅनल झालं खराब. म्हणून मी काल अचानक शॉर्ट व्हिडिओ संपूर्ण डिलीट मारून टाकले काल संध्याकाळी. थोडंसं बरं चालतं आहे, पण ते म्हणावं तसे काही व्ह्यूज मिळत नाही. तर कृपया तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा, आमचे पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. जर तुम्हाला सूचना मिळत नसेल तर चॅनलवर जाऊन चेक करत जावा मित्रांनो. आज व्हिडिओ मी टाकलाच नाही, ना तर 2 वाजता मी व्हिडिओ टाकतोच, पण आज टाकलाच नाही, जाणून बुजून नाही टाकला. व्हिडिओ आहे माझ्याकडे काढून आहे, टाकलाच नाही. तर हा व्हिडिओ आता याचा पहिला जो व्हिडिओ टाकला तो चालते म्हणलं. कोणता टाकला? का टाकताय?
हे भेद्र मीठ, तिखट, मीठ.
हे सर्व सामान टाकत आहे. टाक टाक. तर म्हणजे आम्ही डिबुलचे व्हिडिओ टाकले होते, एक शिमला मिरच्याचा एक व्हिडिओ टाकला होता, रेसिपी टाकली होती. तो चांगला चालू दे म्हणलं, चालल्याशिवाय टाकतच नाही मला व्हिडिओ म्हणलं. आता 2-3 दिवसाआडच व्हिडिओ टाकायचा मला हा व्हिडिओ म्हणलं. तर हा व्हिडिओ मित्रांनो शनिवारी अपलोड करतो जमलं तर, आणि तो चांगला टाकला चालला तर मग शुक्रवारीच करतो अपलोड, नाही तर शनिवारी हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहोत, तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. आता असं आमचं चालू आहे आता असं आता आमचं.
आता वरण टाकत आहो.
आता हे बघा, फोडणी देत आहे सुमित्रा, पाहून घ्या चांगलं.
फोडणी देता.
आता हे
ना वरण.
ते थोडंसं पाणी टाकलं असेल, टाकलं ना पाणी आणि मग मग दिली आता फोडणी.
हो. मंगांचंच वरण होतं थोडसा.
मग आता वाटे असं का?
हो, साधं वरण होतं मंगांचा.
बरं, काही बघत नाही.
आता तेच टाकलं.
बघा मित्रांनो, आता हे आता असं आता पाणी टाकते वाटते आता. पाहत राहा मित्रांनो, असं आमच्या गावाकडचं जीवन. लाईक करत जावा, कमेंट करत जावा. आता पुन्हा का बनवत आहे?
आता पोळ्या नाही तर भात बनव. पोळ्याच बनवतो.
पोळ्या नाही तर भात नाही.
पोळ्याच बनवतो आता. मंगाच्या पोळ्या आहेत चार.
हो हो हो, जे असेल ते.
आता 2-4 पोळ्या टाकतो, झाला.
हां, आज सुमित्रा कुठे कुठे गेलीच नाही, मी नाही गेलो कुठंच. म्हणजे आज ते आमच्या जुन्या आम्ही त्या तुरी ठोकून आणल्या त्या वावरातल्या, त्या थोड्याशा आपण तुरी उडव वाळव केल्या थोड्याशा सुमित्रानं. मी माझं काही मन लागलंच नाही, मी कोणतंच काम नाही केलं आज. मी बसून होतो, दिवसभर बसून होतो. असं तसं आता पण झोप नाही त्यांना ॲसिडिटी वाढून आहे, खराब लागे ना, ब्लड प्रेशर वाढल्यासारखं वाटते. हळद
हळद टाकतो थोडं. आठवण राहिली नव्हतं.
लक्ष काही मी दिलंच नाही. कुठं सापडलं हे?
हे बोतल्याच्या गोंडीमाचा पाला आणायला गेली तर होतं त्याच्यावर पडून निंबू आणला.
हां हां, असं हां हां, बरं.
अंधार पडला ना बाहेर, बकऱ्या बोंबलत आहे आता.
किती मिनटं झाला आपला व्हिडिओ? 4च्या वर गेला. बघा मित्रांनो, संध्याकाळच्या वेळी गावाकडचं दृश्य कसं दिसते पहा तुम्ही. लाईट गिन लावलाच नाही मी. बघा आज ते तुम्हाला दाखवतो, फिरू फिरू दाखवतो. बघा चांगल्या प्रकारे कसं वाटते सांगा, आवडते का सांगा गावाकडचं दृश्य संध्याकाळच्या वेळचं. मस्त वाटते मला तर, मस्तच वाटते. तुम्हालाही वाटत असेल मस्त. बघा आता सुमित्रा आता बकरे आत नाही, वेळ नाही झाला बकऱ्या बनायचा. बकऱ्या पाहत आहे, गुदगत होते बकऱ्या, पाच लागते मित्रांनो. असं आहे आता आमच्या गावाकडचं. बापू बापू लाईट ला, अंधारा पडला, लाईट ला ला. मग लावला लाईट मित्रांनो बापूना. बापू घरामध्ये आहे, कॅम्प्युटर इतकं तयार वाटते बापू घरामध्ये. आपल्याला शिकते काही ना काही गोष्टी शिकते, जीवनाला कामी पडते म्हणते. परवा कॅम्प्युटर दुरुस्त केलं बापूनं, पुन्हा म्हणून काही ना काही दुरुस्त करते बापू. आपलंच यूट्यूबवर पाहते, शिकते. बघा असं आहे ते. आता बघा आता कसं वाटतं, आता लाईट लावल्याबरोबर थोडंसं वेगळं दिसायला लागलं वातावरण घरासभोवतालचं. बघा आता हे बघा, हे आमचं घर आता हे घराचा व्ह्यू कसं वाटते सांगा. असं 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 हे आमचं घर. पहिले येतच राहिलो या खोपडीमध्ये 10-15 वर्षे, 12-15 वर्षे मी या खोपडीमध्ये काढले मित्रांनो. कसे काढले मला माहीत. खराब काळ काढला मित्रांनो. ही आमची खोपडी लई कठीण काळ काढला मित्रांनो मी. आता ते 2 वर्षापूर्वी ते खोली बांधली एक, आणि 2 वर्षानंतर पुन्हा एक खोली बांधली. तोंडाला खिरा मारून कसे बसे पैसे जमा करून बांधली. इकडे मस्त दिसते बघा, कसं दिसते लाल लाल आभाळ. पाहून घ्या, पाहून घ्या, मस्त वाटते आकाशामध्ये वातावरण जबरदस्त वाटते. बसलो आता मित्रांनो खुर्चीवर आणि हे बघा, हे आमची चूल. आता सुमित्रा घाईमध्ये घरामध्ये स्वयंपाक करत आहे. चुलीवर स्वयंपाक करते जास्तीत जास्त. घाई असली तर मग घरामध्ये स्वयंपाक करते, कोणी वेळी असली घाई तर. चुलीवर थोडा वेळ लागते पण स्वयंपाक चांगला बनते, चवदार अन्न बनते. आणि माझ्यासमोर आहे बघा आपल्या काटणं, हे कोंबड्याचा बेंद आहे आणि कोंबड्या आतमध्ये घसल्या घसल्या आतमध्ये कोंबड्या. बघा हे सभोवताली आता हे असं आता आहे थोडंसं वातावरण आकाशामध्ये मस्त वाटते मित्रांनो, जबरदस्त वाटून राहिलं आकाशामध्ये. होईल ना बा लवकर होते ना भाजी.
हो, होत आहे.
होत आहे, होते होते. भूक लागून आहे, हे अन्न नाही अंगी लागलं.
हो, झाल. हो, होत आहे.
हो
आत्ता एकावनात होत.
होईल लवकर मग पटकन.
का वेळ लागतो?
मित्रांनो आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जावा, कमेंट करत जावा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवत जावा. आमच्या जीवनातले व्लॉग दाखवत असतो नेहमी नेहमी आम्ही. सध्या तुम्हाला सूचना भेटते का का आम्हाला माहीत नाही. तुम्ही जास्त काही आमचे व्हिडिओ पाहत नाही. जेवढे आमचे सबस्क्रायबर आहे तर त्या मानानं थोडेसे कमी भेटत आहे आम्हाला व्ह्यूज. तर कृपया तुम्ही सूचना मिळत नसेल तर चॅनलवर जावत जा, चॅनलवर जाऊन पाहत जावा, चेक करत जावा. आमचे व्हिडिओ तुम्ही आला का नाही म्हणून चेक करत राहा. ही एक मेहरबानी करा मित्रांनो. चला आता हे येतच व्हिडिओ थांबवतो. 8-8.5 मिनिटाचा व्हिडिओ बनला. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.